जय महाराष्ट्र. मुलगी शिकली, प्रगती झाली. लाडकी बहीण योजना आली, महिला सक्षम झाली. अशा नको त्या त्या गोष्टीला आपल्या महाराष्ट्रामध्ये योजना त्या महिलासाठी आणि मुलीसाठी येऊ राहिल्या. मुलगी शिकली पाहिजे आणि लाडकी बहीण योजना आली म्हणून सुनी त्या मायमाऊलीला कुठंतरी खर्चा पाण्याला ते पैसे देण्यात यावा. पण त्याच महाराष्ट्रामध्ये आणि त्याच भारतामध्ये ती एक मुलगी किंवा एक बहीण सुरक्षित आहे का याचा विचार केला का? कालपासून एकच बातमी ऐकू राहिलो. भाजप सरकारला खूप मोठा फायदा झाला. तो कोणता? म्हणजे ठाकरेच्या सेनेतले काही नेते भाजपमध्ये आले आणि त्याच्यावर शिंदे साहेबाचे कार्यकर्ते किंवा आमदार खासदार नाराज झाले. ही बातमी लगातार 24 तास बातमी चालू आहे. विचार करासारखी गोष्ट आहे साहेब. पण एक 3 वर्षाची मुलगी, अक्षरशः 3 वर्ष 3.5 वर्षाची जिला नुसतं खेळायचं कसं आणि जेवण करायचं कसं एवढंच कळत होतं, त्याच मुलीवरती एका नराधामाना नाशिकमध्ये एका नराधामाना त्या मुलीवर अत्याचार करून तिचा खून केला. अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी आलं ही गोष्ट ऐकून. नको त्या त्या गोष्टी या महाराष्ट्रामध्ये ऐकायला भेटू राहिल्या आणि साहेब नुसतेच आश्वासनं देण्यामध्ये आणि आपला पक्ष मजबूत करण्यामध्ये व्यस्त आहे. सांगायचं एवढंच आहे, तुम्हाला जर कधी तुमच्या नियमात ते बसत नसेल ना कशासाठी फाशी द्यायला, तर त्याला आमच्यासारख्या इकडे द्या. त्याला काय शिक्षा करायची ते आम्ही करू. पण खरं तर दुर्दैव ह्या गोष्टीचं आहे की या महाराष्ट्रातलं सरकार हे फक्त पक्ष वाढवण्यामध्ये व्यस्त आहे. इथल्या जनतेशी, इथल्या मायमाऊलीशी, लेकीशी, बाळीशी यायला काही घेणं देणं नाही. आता इलेक्शन आलं, हे प्रचाराला लागले आणि आपापल्या पक्षाची वज्रमूठ कशी मजबूत करायची ह्या मागं लागले. सांगायचं एकच, मुख्यमंत्री साहेब, तुम्ही ज्या पदावर बसले त्या पदावर बसता वेळेस तुम्ही शपथ घेतली होती या महाराष्ट्रात की आपण सगळे जनतेची काळजी घेऊ. पण साहेब तुम्ही ती गोष्ट विसरली. विचार करायसारखी गोष्ट आहे. एक 3 वर्षाची मुलगी आज त्या घरामध्ये सकाळ संध्याकाळ तिचा आवाज घुमत होता, तो आवाज गायब झाला. साहेब विचार करा ना, काय वाटतं असेल त्या मायमाऊलीला, जिनं 3 वर्षाचं लेकरू ते आपलं अंगाला काटा येतो. एका नराधामाना नेऊन सनी त्याची अशी काहीतरी दुर्दशा केली.
साहेब, त्याला तुमच्याकडून नसन फाशी शिक्षा होत, त्याच्या ते वहीत नसन बसत ना, तर त्याला आहे ना त्या नराधामाला त्या मुलीच्या बापाकडं किंवा आमच्याकडं आणून द्या. अरे थोडी तरी लाज वाटली पाहिजे मुख्यमंत्री साहेब तुम्हाला बी आणि या प्रशासनाला बी, की इथं कोणी पण येतो आणि या महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा या 12 महिन्यामध्ये जवळपास कन्नू किती अशा अत्याचार घडले, त्याच्यावरती काहीच नाही, फक्त झाकण टाकण्यात आलं. सांगायचं एकच आहे, आज इथलची माय माऊली लेक सुरक्षित नाही मुख्यमंत्री साहेब. ज्या दिवशी तुम्ही एखाद्या अशा नराधामाला भर चौकामध्ये फाशी द्यासाल ना, तिथून पुढं तो प्रत्येक व्यक्ती असा काफरला पाहिजे असं कृत्य करताना की आपली पण हीच दशा होऊ शकते. आणि तुमच्याकडून नसन होत तर आमच्यासारख्याच्या हातात द्या, नाही तर खोटी गोष्ट सांगत नाही. खरंच खूप दुर्दैव आहे, काय बोला या गोष्टीवर तेच कळत नाही. अरे एवढे कसे निर्लज्ज झाले रे तुम्ही की तुम्हाला एक छोटीशी 3 वर्षाची मुलगीसुद्धा कळत नाही म्हणल्यावर लाज वाटली पाहिजे तुमच्यासारख्या. आणि अशा नराधामाला आहे ना, खरंच तुम्हाला एक विनंती आहे साहेब की याला फाशीची शिक्षेशिवाय दुसरी कुठलीही शिक्षा देऊ नका, एवढीच विनंती आहे. जय महाराष्ट्र. आणि त्या लेकराला एका शेतकरी भावाकडून भावपूर्ण श्रद्धांजली.